पुणे शहरातील सर्वात सुंदर 5 वॉटर पार्क. मित्रांनो, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे या शहरामध्ये बरीच सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत. पुण्यात अशी कित्येक पर्यटन स्थळे आहेत ज्यांना आपण वर्षभर कधीही भेट देऊ शकतो. परंतु पुण्यामध्ये उन्हाळ्यात भेट देण्यासाठी कोणते ठिकाण उत्तम असेल हा प्रश्न नेहमी उद्भवत असतो. जर या ठिकाणच्या वातावरणाचा विचार केला तर पुण्यामध्ये उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारीपासून ते मे महिन्यापर्यंतचा असतो. या ठिकाणी उन्हाळ्यातील हवामान हे उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते. त्यामुळे बऱ्याच शाळा व महाविद्यालयांना सुट्टी असते, ज्याचा फायदा घेऊन उन्हाळ्याच्या दिवसात बरेच पर्यटक पर्यटनासाठी बाहेर निघत असतात. पुण्यात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी खास करून वॉटर पार्क्सना पहिली पसंती दिली जाते. या ठिकाणी असलेल्या वॉटर पार्कवर पर्यटकांची मोठी गर्दी असते. तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत किंवा मित्रांबरोबर पुणे शहरातील या वॉटर पार्कवर भेट देऊ शकता. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात सुंदर 5 वॉटर पार्क कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 5, Panshet water park. Pune शहरातील सर्वात सुंदर आणि आकर्षक वॉटर पार्कपैकी एक म्हणून पानशेत वॉटर पार्कची ओळख आहे. Pune जिल्ह्यातील वेल्हे या ठिकाणी पानशेत धरण परिसरामध्ये हे वॉटर पार्क स्थित आहे. तसे तर पानशेत वॉटर पार्क हे Pune व मुंबईतील पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे, कारण या ठिकाणी आपल्याला उत्तम मनोरंजक सेवा अनुभवायला मिळतील. या ठिकाणी आपण कायकिंग, पोहणे, water scooter, speed boat riding, wind surfing इत्यादी साहसी खेळ खेळू शकतो. हे वॉटर पार्क खास करून क्रेझी वॉटर राईड्स आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध आहे. तसेच अशा विविध जलक्रीडांचा आनंद घेण्यासोबतच इथे आपण निसर्गरम्य हिरवाईने भरलेला परिसरही पाहू शकतो. आणि या वॉटर पार्कच्या जवळच खडकवासला हे धरण आहे. या धरणाला आपण सुरुवातीला किंवा परत येतानाही भेट देऊ शकतो. पानशेत वॉटर पार्क हे दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असते, ज्या ठिकाणी प्रति व्यक्ती 250 रुपये इतकी फी आकारली जाते. Pune शहरापासून पानशेत वॉटर पार्क हे 45 किलोमीटर इतके अंतरावर आहे. Number 4, Krishnai water park. Krishnai water park हे पुणे शहरातील सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे सिंहगड किल्ला आणि खडकवासला धरणाच्या मधोमध डोणजेगाव सिंहगड रोडवर वसलेले आहे, जे तब्बल 15 एकर परिसरात पसरलेले आहे. कृष्णाई वॉटर पार्क हे मुख्यतः हिरव्यागार आणि निसर्गरम्य टेकड्यांनी वेढलेले आहे. या वॉटर पार्कमध्ये आपण pirate island, black hole, twister wave pool, crazy cruise, aqua dance असे अनेक खेळ खेळू शकतो. त्याचबरोबर या पार्कच्या आत एक गेम झोन देखील आहे, जिथे आपण व्हिडिओ गेम देखील खेळू शकतो. यामध्ये बुल राईड आणि डॅशिंग कारसह अनेक खेळ खेळू शकतो. जर तुम्ही लहान मुलांबरोबर या वॉटर पार्कला भेट देणार असाल तर या ठिकाणी लहान मुलांसाठी विविध बोगदे आणि लांब स्लाइड्स डिझाईन केलेले आहेत, ज्याचा पुरेपूर आनंद लहान मुले घेतात. कृष्णाई वॉटर पार्क हे दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असते, ज्या ठिकाणी 4 फूट उंचीपेक्षा कमी मुलांना 500 रुपये तर प्रौढ व्यक्तींना 700 रुपये इतकी फी आकारली जाते.
सुट्टीच्या दिवसात हे दर वेगळे असू शकतात. Pune शहरापासून कृष्णाई वॉटर पार्क हे 20 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 3, Sentosa resorts and water park. Sentosa resorts and water park हे Pune शहराजवळील एक सुंदर आणि आकर्षक उद्यान आहे, जे मुंबई Pune एक्सप्रेस हायवेवर रावेजवळ वसलेले आहे, ज्या ठिकाणी आपल्याला अनेक स्लाइड्स आणि वेव्ह पूलचा आनंद घेता येतो. त्याचबरोबर सेंटोसा वॉटर पार्कमधील मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी केला जाणारा रेन डान्स, जिथे डीजे गाण्यावर डान्स करून फुल एन्जॉय करता येतो. तसेच लहान मुलांसाठी या वॉटर पार्कमध्ये एक वेगळा पूल देखील तयार केलेला आहे, जेणेकरून लहान मुलांनाही अशा खेळांचा आनंद घेता येईल. सेंटोसा वॉटर पार्कमध्ये tube twister slides, water play system, magical mat slides, kiddie pool, wave pool, lights, डीजेसह rain dance, laser pool आणि वॉटरफॉल अशा अनेक गोष्टींचा समावेश होतो. Sentosa resorts and water park हे दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असते, ज्या ठिकाणी 4 फूट उंचीपेक्षा कमी मुलांना 500 रुपये तर प्रौढ व्यक्तींना 550 रुपये इतकी फी आकारली जाते. सुट्टीच्या दिवसात हे दर वेगळे असू शकतात. Pune शहरापासून Sentosa resorts and water park हे 30 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 2, diamond water park. Diamond water park हे पुण्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक उद्यानांपैकी एक आहे. पुण्यामध्ये उन्हाळी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण ठरू शकेल. हे वॉटर पार्क पुण्यात लोहगाव रोडवर स्थित आहे. डायमंड वॉटर पार्कमध्ये 28 राईड्स आणि 9 वेगवेगळे पूल्स आहेत. तसेच या ॲडव्हेंचर पार्कमध्ये झोबरिंग, झिपलाईन, तिरंदाजी आणि रॉक क्लाइम्बिंग यासारख्या क्रियाकलापांचा आनंद घेता येतो. त्याचबरोबर हे उद्यान कॉर्पोरेट इव्हेंट्स, खाजगी पार्टी, फंक्शन, स्कूल पिकनिक आणि कॉलेज आउटिंगसाठीही सुविधा देते. डायमंड वॉटर पार्कमध्ये waves, kids play station, family play station, rain dance, mat racer, cyclone screamer, mat twister, launch pad, Cyril tunnel, zipper, wave fall अशा अनेक खेळांचा आनंद घेता येतो. डायमंड वॉटर पार्क हे दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असते, ज्या ठिकाणी 4 फूट उंचीपेक्षा कमी मुलांना 999 रुपये तर प्रौढ व्यक्तींना 1099 रुपये इतकी फी आकारली जाते. सुट्टींच्या दिवसात हे दर वेगळे असू शकतात. Pune शहरापासून डायमंड वॉटर पार्क हे 17 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 1, wet and joy water park. Wet and joy water park हे एक मजेदार उद्यान आहे, ज्या ठिकाणी आपण आपल्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत जाऊ शकतो, जे जुन्या Pune मुंबई महामार्गावर मुंडावरे जवळ आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणावळा या पर्यटन स्थळापासून हे वॉटर पार्क काही अंतरावर आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तसेच हे ठिकाण Pune आणि मुंबईच्या अगदी मध्यभागी असल्यामुळे या ठिकाणी Pune मुंबईतील बरेच पर्यटक येत असतात. वेट अँड जॉय वॉटर पार्कमध्ये आपल्याला 25 वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स एक्सप्लोर करायला मिळतील. यामध्ये crazy river, nightmare, free fall, master blaster, lazy river, rain dance, royal castle, Fungama असे अनेक खेळ खेळता येतील. Wet and joy water park हे दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असते, ज्या ठिकाणी 4 फूट उंचीपेक्षा कमी मुलांना 999 रुपये तर प्रौढ व्यक्तींना 1099 रुपये इतकी फी आकारली जाते. तर सुट्टींच्या दिवसात हे दर वेगळे असू शकतात. Pune शहरापासून वेट अँड जॉय हे वॉटर पार्क 52 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण Pune शहरातील सर्वात सुंदर 5 वॉटर पार्कबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही यापैकी पुण्यातील कोणकोणत्या वॉटर पार्क्सना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.